छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कडा शहरात गेल्या तीन दिवसांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेत. आष्टी तालुक्यातील कडा येथील शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं गडकिल्ले बांधणी स्पर्धा आयोजित करण्यात आल्यात. यामध्ये तब्बल पस्तीस गडकिल्ले लहान लहान मुलांनी बांधले आहेत. यामध्येच प्रसाद क्षीरसागरसह त्याच्या सर्व मित्रांनी टाकाऊ पदार्थापासून टिकाऊ असा अजिंक्य तारागड किल्ला बांधलाय. या किल्ल्यासाठी चिखल, विटा, कोळसा, माती, लाकडाचा भुसा, कलर, पुठ्ठा अशा प्रकारचे अनेक टाकाऊ पदार्थ वापरून अजिंक्य तारागड किल्ला बांधण्यात आलाय. किल्ला बांधणीसाठी उदय बोकेफोड, अजिंक्य शिंदे, अनंत तिवारी, अथर्व देशमुख, अनिकेत ओतारी आदींनी परिश्रम घेतले. या सर्व मुलांना सुनील देशमुख, वर्षा देशमुख, शिवानी शिंदे, वैष्णवी क्षीरसागर आदींनी मार्गदर्शन केले. या सर्व गडकिल्ल्यांची पाहणी शिवजयंती उत्सव समितीचे पर्यवेक्षकांच्या वतीनं करण्यात येत आहे. प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकामध्ये येणाऱ्यांना शुक्रवार दिनांक सोळा रोजी बक्षीस वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती राजू शिंदे यांनी Tejwartaशी बोलताना दिली आहे. यावेळी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सौरभ कर्डिले, उपाध्यक्ष तुषार सांगळे, किरण काळे सर आदी उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अनिल मोरे, कडा, आष्टी.
माझं नाव प्रसाद देवदास क्षीरसागर, इथं छत्रपती चौकामध्ये राहतो, नववीत शिकतो. आम्ही बनवलेला आहे, आमच्या टीमने बनवलेला आहे अजिंक्यतारा हा किल्ला, म्हणजेच स्वराज्याची चौथी राजधानी आहे. ही राजधानी म्हणजे कशी, राजाराम महाराजांनी जिंजीच्या किल्ल्यावरून आज अजिंक्यताऱ्यावर राजधानी शिफ्ट केली होती, म्हणजे राजिं अजिंक्यताऱ्याची राजधानी घोषित केली होती. स्वराज्याची चौथी राजधानीच का, म्हणजे पहिली राजधानी होती राजगड, दुसरी होती रायगड, तिसरी होती जिंजीचा किल्ला जो की तमिळनाडू राज्यात आहे, आणि चौथी होती अजिंक्यतारा किल्ला जो की सातारा शहरापासून चार किलोमीटर ठीक आहे. किल्ल्याची लांबी पूर्वेपासून पश्चिमेकडे तेहतीसशे मीटर व दक्षिणेपासून उत्तरेकडे एकोणीसशे मीटर आहे. या किल्ल्यामध्ये पाहण्यासारखे ठिकाण आहेत म मळाबाईचे मंदिर, तसेच महादेवचे दोन मंदिरे आणि एक हनुमानाचे मोठे मंदिर, तसेच चुन्याचा गाणा व बाले किल्ला. पण आता आणि त्याची सदर काही कारणास्तव आता ती सदर खराब झालेली आहे, कारण काळाच्या ओघात ती खराब होऊन गेलेली आहे.
आता तुम्ही हा जो किल्ला केला किती दिवसात केला?
हा किल्ला साधारण पाच दिवसात केलता.
कशा कशाचा उपयोग केला?
ही हा किल्ला एक सांगायचं झालं तर टाकाऊ पासून जेवढं टिकाऊ करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केलाय. आता जसे की आता काही ठिकाणी आता आपण कापसाची गोण्या वापरतो, म्हणजे सरकीच गोण्या, त्या सरकीच्या गोण्यांचा वापर आम्ही या ठिकाणी केलेला आहे थोडाफार. आता आज डोंगर बघतात, याच्यावर आम्ही लेप कलर तर टाकलेला आहे, पण तसंच टाकतानाच सरकीच्या गोण्यांचा म्हणजे सरकीचे पोते जे असते त्यांचा वापर केला आहे. आता हा जर बाहेरच्या बाजून बघा तर लाकडाचा भुसा दिसेल, हा हिरवळ दिसती ती लाकडाच्या भुशाची.
पण ते माझ्याकडे उरलेलं प्लॅस्टिक होतं, त्याचा प्लॅस्टिकचा वापर करून आम्ही ते पाण्यासाठी व्यवस्थित करून ठेवलं. ही माती आता जो तुम्ही जर कलर जरी बघितलात तरी हा सगळा चुन्याचा कलर आहे, ना की कोणत्या केमिकलचा. तसंच ह्या विटांना जो काळा कलर येतोय तो सर्व कलर कोळशाने केलेला आहे. व तसेच सर्वच कलर कलरला आम्ही ऑर्गॅनिक केलेला आहे. हिरवे कलर झाले ते सुद्धा ऑर्गॅनिक पद्धतीने आणलेले आहेत. तसं आता आपण दरवाजे बघितले तर हे दरवाजे करण्यासाठी आमच्या या टीमनी मेहनत केलेली आहे. तर आता ह्या टीम मधल्या विद्यार्थ्यांची मी नाव सांगू इच्छितो. हा आहे आनंद तिवारी, हा अजिंक अजिंक्य शिंदे, हा अनिकेत ओतारी, हा अथर्व देशमुख आणि हा आमचा मित्र उदय बोकेफोड आणि हा छोटा मित्र आरव तिवारी.
म्हातारे.
आज आपण येथे गिडकिल गडकिल्ले हा स्प गडकिल्ले ही स्पर्धा आपण मागच्या वर्षीपासून एक उपक्रम राबायचं ठरवलं होतं. या उपक्रमामागं का फक्त शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा इतिहास हे आपल्याला लहान पिढींना आज सोशल मीडियाचे आज वेगळेच हे आहेत, पण आपण गडकिल्ले आपले कसे आहेत आणि काय आहे त्यांचं महत्त्व हे सगळं आपल्याला त्या छोट्याल्या छोट्याल्या मुलांकडून आपल्याला शिकवायचं, त्यांना माहिती करून घ्यायचं आहे. आपल्याला गडकिल्ले त्याची माहिती काय आहे, काय आहे त्यांचा इतिहास महाराजांचा, काय आहे त्या मावळ्यांना काय काय कष्ट, काय काय पराक्रम केलेले त्यांचे आपल्याला त्या लहान मावळ्यांना त्यांचं आपल्याला आ- ज्ञान ही व्हायला पाहिजे त्यांना, त्यासाठी आपण गडकिल्ले ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यातून आपण त्यांना बक्षीस पण चांगल्या पद्धतीने ठेवलेले आहेत. पहिलं बक्षीस आहे अकरा हजार एकशे अकरा रुपये, दुसरं बक्षीस आहे सात हजार सातशे रुपये, हे सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये, नंतर तिसरं बक्षीस आहे पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि चौथं बक्षीस आहे चार हजार चारशे चव्वेचाळीस रुपये. आपण विविध उपक्रम अजून राबवले शिवजयंतीतून. पहिल्या दिवशी बानगुडे यांचं व्याख्यान ठेवलं, नंतर दुसऱ्या दिवशी रामानंद उगले यांचा शाहिरी पवाड्याचं आयोजन केलं होतं, ते उत्कृष्ट आपल्याला त्याचा प्रतिसाद जनतेकडून भेटलेला आहे. त्यानंतर आपल्याला आता आज अक्रूर महाराज साखरे कीर्तन केसरी आहेत, त्यांचं आज ठीक सात वाजता व्याख्या हे कीर्तन होणार आहे. तरी सगळ्या भावी शिवभक्तांनी त्यांची हे घ्यावे. नंतर उद्याच्याला आपले अभिजित जाधव यांचा शिव शिवदर्शन पवाड ही आहे गीते, शिवगीतेचं काही आहे. त्याच्यानंतर आपले गडकिल्ले यांचे बांधणी केलेली त्यांचं वितरण बक्षीस वितरण होणार आहे. आणि आठ अठरा तारखेला आपण दुग्ध अभिषेक महा शिवमूर्तीस हे आयोजन केलेले आहे आणि एकोणीस शिवजन्म उत्सव आहे, त्या दिवशी महारक्तदान शिबिर व महाप्रसाद आणि आपण लाइटिंग शो आणि फटाक फटाक्याची आतिषबाजी ठेवलेली आहे. हा सगळं सर्व कार्यक्रम शिवछत्रपती चौक येथे आयोजित केलेला आहे. सर्व शिवभक्तांनी व ग्रामस्थांनी त्याचा लाभ घ्यावा अशी शिवमहोत्सव कमिटीच्या वतीने आवाहन करतो.
मिरवणुकीचं कसं नियोजन आहे?
मिरवणूक यंदा सगळ्या मिरवणुकीला आज आपण यंदा फाटा देऊन विविध सामाजिक उपक्रम करण्याचे आयोजित केलेले आहेत.
तिथे काय नाव तुझं?
नमस्कार, मी क्षीरसागर वैष्णवी देवीदास. आज शिवजयंती उत्सव समिती कडा यांच्या वतीने जो किल्ले बांधणीचा प्र- कार्यक्रम आयोजित केला होता, त्यामध्ये आमच्या बालमित्रांनी अ, श- शिवनेरी ग्रुप कडा यांनी आज अजिंक्यतारा या किल्ल्याची बांधणी केलेली आहे, जिथे की आम्ही त्यांना प्रोत्साहित केलं आणि त्यांना जिथे जिथे कुठं काही गायडन्स लागला, मदत लागली, तिथे आम्ही त्यांना मदत केलेली आहे. अ, तर अ, इथं रांगोळी काढणे, तसंच अ, सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून इथे मदत केलेली आहे. जी काही त्यांना मदत लागली ती आम्ही त्यांना पुरवलेली आहे. गेले पाच दिवस झालं आम्ही अ, हा किल्ला बांधण्याचा प्र- प्रयत्न करत आहोत आणि अ, या सगळ्यांनी खूप मेहनतीने हा किल्ला तयार बनवलेला आहे आणि सग- सर्वांपर्यंत या किल्ल्याची माहिती पुरवण्याचं काम केलेलं आहे. धन्यवाद.